महाविकास आघाडीच्या वतीने मंठा या ठिकाणी बदलापूर या ठिकाणी झालेल्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. छत्रपती शिवाजी महाराज चौकात काळ्या फिती लावून शनिवार दिनांक 24 ऑगस्ट रोजी धरणे आंदोलन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज चौकात काळ्या फिती लावून शनिवार दिनांक 24 ऑगस्ट रोजी धरणे आंदोलन करण्यात आले. या धरणे आंदोलनात चिमुरड्यांवर झालेल्या अत्याचाराचा तसेच गुन्हेगारांना पाठीशी घालणाऱ्यांचा, कायदा आणि सुव्यवस्थेची वाट लावणाऱ्यांचा तसेच असंवेदनशील सरकारचा निषेध करणारे फलक आंदोलनस्थळी लावण्यात आले. या आंदोलनात आमदार राजेश राठोड, शिवसेना जिल्हा प्रमुख AJ Patil Borade, advocate Pankaj Borade, Kisanrao More, Annasaheb Khandare, Santosh Warkad, Ajay Avchar, Vaijnath Borade, Balasaheb Ghanwat, Babanrao Gange, Dilip Chavan, Achit Borade, Tulshiram Kuhire यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी अमोल राऊत, NTV news Marathi, Mantha, Jalna.